गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आज आहे एकोणीस तारीख, माझ्या भावाचा बर्थडे विकीचा. विकी, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुझ्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. चला मग, आज आहे पाऊस, खूप पाऊस आहे, आता थोडा थांबलाय. आणि स्मिती जीविका गेल्या स्कूलमध्ये, आता स्मितीची वेळ झाली आहे स्कूलमधून यायची, तर चला आपण तिला घ्यायला जाऊ. आली आहे मी स्मितीला घ्यायला. आणि हा बघा आमचा हार्दिक, हा कधी स्कूलला जातच नाही है ना. स्कूलला का नाही गेला तू आज? पाऊस होता म्हणून हा स्कूलला नाही गेला बघा. <laughs> आणि हा शाळेतच जात नाही. का नाही गेला तू स्कूलला? <laughs> लास्ट. स्मिती आली आहे, व्हॅन आली आहे स्मितीची. चला तिला घेऊया आपण. कुठे आहे स्मितीची व्हॅन? ती बघा येते. खुश होईल ती, मी आले का खूप खुश होते. पाऊस आलाय आणि मी छत्रीच नाही घेऊन आली आहे. स्मिती, हाय हाय स्मिती, चल हॅलो गाईस बोल. हम्म, मज्जा आली आमच्या स्कूलमध्ये. स्मितीला खूप मज्जा येते है ना. स्मिती कधी माझी कंटाळा नाही करत, खूप असते, खुश असते, खुश असते स्कूलला जायला. आपण खाली जाऊया. आमच्या इथे खाली जरा वारकरी असतात जी येतात. वारी चालू झाली आहे, तुम्हाला माहिती झाली असेल. आता देहूमधून आपली पालखी निघाली संत तुकाराम महाराजांची. तर ती आता त्यातले काही वारकरी असतात ज्या जातात सोबत पालखीसोबत, तर त्या वारकरी आता आमच्यासोबत आमच्या सोसायटीमध्ये असतात. आज त्यांचं इथे स्टॉप असतो छोटा, तर ती लोक इथे राहतात, जेवण बनवतात, आम्ही त्यांना थोडी हेल्प करतो. तर तीच हेल्प म्हणून आम्ही थोडी करायला चालली मी खाली. स्टार्ट.
रामकृष्ण हरी. मी शहाजी महादेव गायकवाड, ही नंदा शहाजी गायकवाड माझी धर्मपत्नी आहे. तर आमच्याकडे संत तुकाराम महाराजांच्या पालखीच्या मध्ये जी रथाच्या मागे एकशे बासष्ट नंबरची दिंडी असते ती अकलूज आणि सराटी परिसरातली वारकऱ्यांची दिंडी आहे. तर एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून इथे श्रीजी कॉम्प्लेक्स नेहरू नगर पिंपरी येथे दरवर्षी मुक्कामाला असते. आम्ही त्यांची राहण्याची आणि जेवणाची इथं सोय करतो आणि सर्व इमारतीमधील सर्व रहिवासी आणि सभासद यांचं सहकार्य असतं त्या दिंडीला आणि त्याच्यामुळे आम्हाला ही लोकांची सेवा करायची संधी मिळते आणि जनसेवा हीच ईश्वर सेवा असं मानून आम्ही हे सेवा करत असतो. जरी आम्ही जरी ही परंपरा चालू ठेवली असेल तर आमच्यानंतर आमचे जे वारस आहेत ते सुद्धा ही परंपरा चालू ठेवतील अशी आम्हाला खात्री आहे. आणि अ, ही अशी परंपरा वर्षानुवर्षे चालू राहावी आणि आमच्याकडून ही अ, जशी विठ्ठलाची सेवा घडते तशी वारकऱ्यांची सेवा हीच विठ्ठलाची सेवा घडो ही ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
बरोबर आहे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मध्ये भरून तुरंगा, मध्ये भरून तुरंगा, त्या रंगाने भिजले अंग, त्या रंगाने भिजले अंग. हरे कृष्णा हरे कान्हा हरे कृष्णा हरे कान्हा तुझी तुझी हरी
किती हसत खेळत बघा, त्यांचं सगळं चाललंय. एवढा पाऊस आहे तरी त्यांना काही वाटत नाही की आपण वारीत जायचं. मस्त मज्जा करतात, प्रवासाचा आनंद घेत घेत.
गोपी लान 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 खेळ गडे, कृष्ण लान गोपी लान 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 खेळ. राधा गोरटी ग बाई दरी हरीच्या मन गटी, राधा गोरटी ग बाई दरी हरीच्या मन गटी. एक दही गवाली एक दूधवाली, एक दही गवाली एक दूधवाली, एक राधा गोरटी ग बाई दरी हरीच्या मन गटी. तिघी जंती कुटी मधी एकदा कुटी, एक बोले गडोगडी घाल कवाडाला कडी खेळ ग फुगडी.
खेळ फुगडी ग खेळ फुगडी, खेळ फुगडी ग खेळ फुगडी. कृष्ण लान गोपी लान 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 खेळ गडे, कृष्ण लान गोपी लान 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 खेळ गडे.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
गोदने सारी आनंद नाचती, गोदने सारी आनंद नाचती.
गोदने सारी आनंद नाचती, गोदने सारे आनंद नाचती.
गोपाळाची खेळ खेळे, गोपाळाची खेळ खेळे, खेळ खेळे कुंजवनात. गोपाळाची खेळ खेळे, गोपाळाची खेळ खेळे, खेळ खेळे कुंजवनात. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
एका जनार्दनी बाळताना, एका जनार्दनी बाळताना.
एका जनार्दनी बाळताना, एका जनार्दनी बाळताना.
गोकुळामध्ये गाली धिंगाणा, गोकुळामध्ये गाली धिंगाणा.
गोकुळामध्ये गाली धिंगाणा, गोकुळामध्ये गाली धिंगाणा.
काळ्या गोंगडीचा, काळ्या गोंगडीचा, काळ्या घोंगडीचा बाळ.
काळ्या घोंगडीचा, काळ्या घोंगडीचा, काळ्या घोंगडीचा बाळ.
काळ्या गोंगडीचा, काळ्या गोंगडीचा, काळ्या घोंगडीचा बाळ.
काळ्या घोंगडीचा, काळ्या घोंगडीचा, काळ्या घोंगडीचा बाळ.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. पाहि
थांबा.
आदिश भारती बुवाचा ग बुवाचा, द्यावा गिलावा कुंकवाचा ग कुंकवाचा, द्यावा गिलावा कुंकवाचा ग कुंकवाचा.
शेकले नाही. मगाशी मोठ्या होत्या चपात्या. उभं
कुंकला फुटला जरा ग फुटला जरा,
गाये मुखाला फुटला जरा ग फुटला जरा.
नाही शेकले, लय गॅस कमी आहे.
खाली ग खाली, खाली ग घाटाखाली, घाटाखाली ग घाटाखाली.
तुझं लक्ष. चला करा.
किती मज्जा करतात सगळेजण. ना, हसू नका. नाही नाही.
बाई
वर्षाची पंचिमबाई
जनाव खेळायला येता का नाही?
जनावर खेळायला येता का नाही?
तुझ्या या घरी वाडया हुड,
तुझ्या या घरी वाडाया पुढं,
माझ्याकडे घरी लंगड गोड.
माझ्या घरी गंगाड गोड.
अशीच समजून समज घ्यावी,
अशीच समजून समाज द्यावी,
तुला गडे भेट कावा विठ्ठलानं द्यावी.
तुला भेट विठ्ठलाने द्यावी.
आली ग वर्षाची पंचिम बाई,
आली ग वर्षाची पंचिमबाई,
जनाव खेळायला येता का नाही?
जनावर खेळायला येता का नाही?
माझ्या या घरी गाया या म्हशी,
माझ्या या घरी गाया म्हशी,
तुझ्याकडे घरी उंदीर घुशी. अशीच समजून समज घ्यावी,
अशीच समजून समज घ्यावी,
तुला गडे भेट कवा विठ्ठलानं द्यावी.
तुला भेट विठ्ठलाने द्यावी.
आली ग वर्षाची पंचिम बाई,
आली ग वर्षाची पंचिमबाई,
जनाव खेळायला येता का नाही?
जनावर खेळायला येता का नाही?
तुझ्या या पायात साकळ्या वाळ,
तुझ्या या पायात साकड्या माळ,
माझ्याकडे पायात लुगड्याच फाळ.
माझ्याकडे पायात लुगड्याचं फाळ.
आली ग वर्षाची पंचिम बाई,
आली ग वर्षाची पंचिमबाई,
जनाव खेळायला येता का नाही?
जनावर खेळायला येता का नाही?
तुझ्या या कानात बाळी या बुगडी,
तुझ्या या कानात बाळी या पुडी,
माझ्याकडे कानात लिंबाची काडी.
माझ्याकडे कानात लिंबाची काडी.
अशीच समजून समज घ्यावी,
अशीच समजून समज घ्यावी,
तुला गडे भेट कवा विठ्ठलानं द्यावी.
तुला भेट करा.
दे खा. जा रेव्याला पाठव. वाव,
गोकुळ फिरून पाहू, राधे चल माझ्या गावाला जाऊ, फिरून पाहू, माझ्या गावाला जाऊ, गोकुळ फिरून पाहू. देव माझा पिता आहे देवकी माझी माता, वसुदेव माझा पिता आहे देवकी माझी माता, वसुदेव माझा पिता आहे देवकी माझी माता, वसुदेव माझा पिता आहे देवकी माझी माता.
छान.
पहिली माझी ववी भरा पीठ कुट, धरा नीट वाट पंढरीची. दुसरी ग माझी ववी तुळशीच पान, तुळशी खाली झोपे राम ये रे बा विठ्ठला. तिसरी ग माझी ववी तिसरी ग माझी ववी तुळशीच पात्र, वार कर्याची वाळत्या ती धोत्र ये रे बा विठ्ठला.
आता सगळ्यांची जेवणाची वेळ चालू आहे. सगळे जेवतायत. जेवून झाले की सगळेजण भजनाची तयारी करतात आणि भजन बोलतात. भजन वगैरे बोलून झाले की आराम करून सकाळी पुन्हा वारीसाठी रवाना होतात. चला आपणही भजनाचा आनंद घेऊया.